रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि काल जी सभा झालेली आहे काँग्रेस पक्षाच्या तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांकडून, त्यांनी तुमच्यावर टीकेची झोड उसळली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
टीका हे माझ्यावर तर झालेच नाही पाहिजे, कारण कसं आहे की मी एक उमेदवार आहे नगरसेवक पदाचा. त्यांनी जे टीका केलेत त्या टीकेला मी असंच म्हणेल की हे टीका जर त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण केले असते. आता फारुखभाई मोठे नेते आहेत, फारुखभाईने म्हणले की असा माझ्याजवळ आले होते, बिलकुल त्यांच्याजवळ त्यांच्यासोबत आघाडी करावं असा आमचा विचार होता, बोललो, सगळं काही झालं. त्यांनी जे म्हणले पैशाची मदत करतो हेही बरोबर आहे, चूक नाही. फारुखभाईला हे कळालं पाहिजे की त्यांचे नेते भारतीय वंचित आघाडीचे उपनेते बाळासाहेबाच्या नंतर सुजातदादा, त्यांनी स्वतः येऊन इथं म्हणाले की काँग्रेसनं आम्हाला फसविले, काँग्रेसच्या उमेदवाराला गाळा, सिलेंडरला मत द्या. त्यांनी सभेलाच यायला नाही पाहिजे. वंचित आघाडीनं काँग्रेसची सभानी तुम्ही स्वतः ऐकले असताल, एखादी वेळेस त्यांनी पंजाला मत द्या असं कधी म्हणले काय? आता शिवा बोला फारुख भाईला काय झाले काय नाही मला असं म्हणता येत नाही कोणी गद्दारी केली का केली नाही. एका दिवसाच्या नंतर तुम्ही नेता आला त्याच्यानंतर सावरायसाठी येता. वंचितची होती दिवसा आपण दिवसा ढवळा आपण बघायला वार्ड नंबर 5मध्ये हमीदभाई काँग्रेसने लढवाले आणि सिलेंडरनं मोहसिन शहराध्यक्ष वंचितचा तो लढवतो. आता कोणती युती आहे हे? प्रश्न असा पडला की शिवसेनेचे रनिंग नगरसेवक दोन, एक नगरसेवकर शिवसेना ऐकते, राष्ट्रवादीसोबत तुमची राष्ट्रवादी पवार साहेबाच्या गटाची तुमची युती, त्याचा एक पण उमेदवार नाही. मुस्लिम लीगची युती, त्याचे उमेदवार कुठे आहेत की? हे मॅनेज युती आहेत का? मॅनेज आघाड़ी है क्या? कभी कभी ऐसा सवाल आ रहा, फारूक भाई ने जो भी बातें बोले वो बातों में अगर लोग अगर समझे, लोग अगर ऐसा समझे कि ये क्या बोल रहे हैं, तो उसमें आधी तो वो तारीफ ही करे मेरी, बहुत अच्छे आदमी है. अभी आपको आप कोई सभा ले रहे हो, एक नगर अध्यक्ष का इलेक्शन का मौका है. आपने 10 साल कांग्रेस के हाथ में सत्ता थी, 15 साल से 20 साल से कांग्रेस के हाथ में सत्ता थी. आप ये बोलना चाहिए कि 15 साल में हमने ये ये काम किए और आगे चुन के आने के बाद में हमारा ध्येय ये है. इसकी तो कोई बात ही नहीं कर रहा. ये कौन सा इलेक्शन है?
इलेक्शन में कभी भी जो होता, आपको बताना पड़ेगा पब्लिक के सामने, ये इतने साल से हम बैठे तो हमने ये काम किए और आगे हमारा प्लान ऐसा है, हम ये करने वाले हैं. जैसा मैं आपको बताया, इसके पहले के इंटरव्यू में बताया, मेरा मकसद सिर्फ और सिर्फ तरक्की के लिए राष्ट्रवादी में प्रवेश किया, शहर की तरक्की. हिंदुस्तान के अंदर एक ही ऐसा शहर है जो बिछड़ता जा रहा. आपको मालूम है, 24-25 या 2011 में हमारी आबादी की गिनती जो है तो 24,000 कुछ है लोक संख्या. अभी शहर के हिसाब से आज कितनी बढ़ना चाहिए? नहीं बढ़ी. उसकी वजह क्या है? हमारी डेवलपमेंट नहीं है. हम क्या कर रहे हैं वो बताना पड़ेगा भाई. आम्ही विकास केला, आम्ही विकास केला, कुठला विकास केला? हे जे रस्ते तुम्हाला सिमेंट रस्ते जे दिसालेत ना, हे रस्ते श्यामसुंदर शिंदे आमदार यांची मेहरबानीमुळे दिसाले. हमारी सत्ता भी थी 2.5 साल, उद्धव साहब मुख्यमंत्री थे, माननीय अशोक चौहान जब कांग्रेस में ही थे, बीएनसी के मंत्री थे वो, कितना बजट दिए? अभी बोले खाली नारियल फोड़े, अरे रास्ते हो रहे हैं ना भाई, देख रहे हैं ना हम हमारे नज़रों से देख रहे हैं, पब्लिक देख रहे. अभी तक तुम इतने बड़े शहर को ऐतिहासिक शहर बोलते हैं, मैं तो इसको बोलता हूँ की ऐतिहासिक वस पडलेलं शहर, याच्याकडं कोणाचं ध्यान नाही पुढाऱ्याचं. और त्याच्यामध्ये उसमें जोर से बोलते हैं कि हमने इतने साल से इतना विकास किया, इतना विकास. 2007 में कमल भाई लुंगारे अध्यक्ष थे, जब से हम वाटर सप्लाई की योजना के पीछे लगे थे. 2014 में वो मंजूर हुई. आपने एक आधी योजना का पीछा किए, ऐसा बताओ ना. चारों हाईवे रास्ते जोड़ो बोल रहे हैं हम. हमारा आगे का नियोजन है, हमको आगे क्या करना है उसके ऊपर हम प्रताप चिखलीकर साहब के साथ बैठे. एक अजित पवार जिस जो आपको आके बताए, ST, ST, OBC, SC, minority, ये इन सबको लेकर, शाहू फुले अम्बेडकर के ख्यालात को लेकर चलने वाली पार्टी है.
हो, पण कधी काळी याच पार्टीवर तुम्ही टीका केलेली आहे की पार्टी भाजपसोबत आहे, या पार्टीला मतदान करू नका, असं तुम्ही काँग्रेसमध्ये असताना किंवा मागच्या विधानसभेतही भाषणे केलेले आहेत. मग असं कोणतं हे झालं की आता ती पार्टी सेक्युलर झाली?
तुम्ही स्वतः बघता, तुम्ही स्वतः बघता, आजची काँग्रेस हे भाजपचे अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांनी चालवतात. हे सुजात भैयाने सुद्धा सांगितले तुम्हाला. मी 2-4 दिवसाच्या अगोदर इंटरव्ह्यू दिला, त्याच्यात पण सांगितलंय.
नाही, आपण म्हणता 10 वर्षामध्ये कसल्याच प्रकारचा विकास झाला नाही, पण त्या 10 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही सत्तेमध्ये होता आणि जुळवाजुळव करण्यासाठी नगरसेवक कशी जुळवाजुळव करायची यासाठी तुम्ही प्रयत्न केले आहेत. पण त्यावेळेस टीका झाली नाही, आजच ही टीका का?
आजच नाही साहेब, मी त्या दिवशी पण म्हणलं होतं तुम्हाला, त्या दिवशी पण तेच म्हणलं होतं की मी शॉपिंग सेंटर व्हावं, व्यापारी संकुलन व्हावं याच्यासाठी त्या नगरसेवकाची जुळवाजुळवी केली. म्हणलं आपसातले मतभेद विसरा, आपल्याला गावचं काहीतरी घेणं देणं आहे.
असं म्हणल्यानंतर सुद्धा 23 दुकानं उभा केले आम्ही. ते नगरसेवक आल्यामुळे सत्ता चालविण्यासाठी मी सांगालो ना, त्याच्याशिवाय आमचं कामच झालं नाही काही. त्याचा गुन्हेगार मी स्वतः आहे असं मी कबुली दिली तुम्हाला. झालं नाही आमच्यामुळे, याच्यामुळे झालं नाही की आम्ही जे ताकदीसोबत राहायला पाहिजे ते राहिले नाही.
हो, पण विरोधकाकडून एक सातत्याने टीका केली जात आहे की तुम्ही ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाकडे नगराध्यक्ष पदाचा हट्ट धरला होता आणि माझी शेवटची निवडणूक आहे, मला नगराध्यक्षाची निवडणूक लढवू द्या, परंतु तुम्ही अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, परंतु त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी हट्ट केला नाही. पण नेमकं तुम्ही काय साध्य केलं तिकडे जाऊन, असाही प्रश्न उपस्थित होतो.
मी साध्य काय केलं म्हणल्यापेक्षा मी साध्य हे केलंय की त्यांना कुठल्याही सभेमध्ये माझ्याशिवाय बोलताच येणार लागले. मन्नान चौधरीचं नाव घेतल्याशिवाय जमतच नाही. मी साध्य केलं. एक वेळ सांगा ना तुम्ही, त्यांचा हट होता, आम्ही तिकीट देऊ शकलो नाही असं बोलायला तयारी आहे का त्यांची? मी 10 वेळ सांगितलं. 1953 पासून नगरपालिका झाली, नगरसेवकामधून अध्यक्ष झाले, डायरेक्ट अध्यक्ष झाले. तुम्ही एका दिवस धाडस केले काय मायनॉरिटीच्या माणसाला करावं? तुम्हाला फारुख भाई स्वतः म्हणले ना, आमची इच्छा होती त्यांनी अध्यक्ष व्हावं, पण दिली का काँग्रेसनं? मायनॉरिटीचा ओबीसीचा झाला पाहिजे असं त्यांचंही म्हणणं होतं, मग त्या स्टेजवर जायलाच पाहिजे नाही त्यांनी. गद्दारी कशाला म्हणतात? पक्ष वैचारिक फेरबदल झाला केव्हा म्हणतात? मी शेवटपर्यंत त्याला 5 तारखेपर्यंत, 17 10 पासून 17पर्यंत फॉर्म भरायचे होते, मी 5 तारखेपर्यंत सांगितलं होतं त्यांना, मी गरीब माणूस आहे, यावेळेस तिकीट द्या मला.
त्यांनी असं एक असं प्रश्न उपस्थित केलेला आहे की त्यांनी तुम्हाला तिकीट देतो असं आश्वासित केलं होतं त्यांनी.
अजिबात नाही, अजिबात नाही.
उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरच तुम्ही पक्ष सोडला.
अहो साहेब, मी राजकारणातला एक कास्तकार म्हणजे किसान, कोणतं पाऊस पडते कोणतं पाऊस पडत नाही हे कळते मला. मी 83 पासून राजकारणामध्ये आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं मला टॉर्चर केला, ज्या पद्धतीनं बोलायला लावले, आता उमेदवारावर नजर टाकली तुम्ही ते सगळं कळते तुम्हाला, परंतु तुम्ही ते न बघता माझ्यावर टीका करायचे फक्त. मग माझा साधा साधा प्रश्न आहे, तुम्ही एवढ्या वर्षामध्ये दुकानं 2012ला तुम्ही स्वतः पाडल्या, मार्केट उद्ध्वस्त केले आमचं, 12 पासून आजपर्यंत काय केलं याचं उत्तर लोकांना द्या ना.
नाही, ज्यावेळेस दुकानं पाडल्या गेले त्यावेळेस मला वाटते कपिल भारत काय लोक भारतीची सत्ता होती आणि त्यावेळेस अरविंदराव नळगे आणि प्रताप पाटील चिखलीकर हे एकत्र होते, शंकर अण्णा हे आमदार होते, त्यामुळे हे दोघंही एकत्रच होते. दुकानाचा आरोप फक्त एकट्यावरच का?
मी काय म्हणतो तुम्हाला, दुकानाचा आरोप एकत्र काम, फक्त अध्यक्षाला पत्र आलं कलेक्टर साहेब, तसेच पत्र प्रत्येक नगरपालिकेला गेले.
आमच्या अध्यक्षांनी उत्तर दिले, स्वतः येऊन भांडले समोर, हे पाळावंच लागते म्हणून कॅबिट दाखल केला. कोर्टामध्ये व्यापारी गेले तर कॅबिट दाखल करून तिथं बहीस करायला लावली. नगरसेवक प्रताप पाटलाचे 4-5 नगरसेवक होते सोबत त्याच्या. मग तुम्ही हे प्रश्न विचारते वेळेस हे विचारत नाही. कधी कधी काय म्हणतात ते की दारूवाल्याला उभा केले. आता त्यावेळेस कोण होते त्याच्यासोबत? त्यावेळेस मनु शेठ वेगळे होते का? आता वेगळे आहेत का? त्यावेळेस अडुल शेठ वेगळे होते का? आता वेगळे आहेत का? मी याच्या अगोदर पण सांगितलं तुम्हाला, त्यांनी जे जे प्रश्न करायचे आहेत समोर समोर डिबेट करा. जे प्रश्न त्यांना विचारा, मला विचारा, मी खुलासा करतो त्याचा.
गेल्या नगरपालिकेमध्ये जर आपण बघितलं तर मुस्लिम समाजानं भरभरून म्हणजे नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक होती त्या ठिकाणी कुठेतरी हिंदू मुस्लिम असा वाद होईल असं वाटत होतं, परंतु त्यावेळेस मुस्लिम समाजानं भरभरून नळगे यांना मतदान केलं आणि हिंदू समाजाने मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला मतदान केलं. या निवडणुकीमध्ये नेमकी परिस्थिती काय आहे?
परिस्थिती समोर आहे तुमच्या. आजच्या तारखेमध्ये उद्या लोकांच्या हातात आहे, माझ्या हातात नाही, पण परिस्थिती सरळ दिसाली. पूर्ण उमेदवार अध्यक्षासहित स्वप्नील पाटील लुंगारे हे अध्यक्ष होतील आणि बाकीचे सगळे मेंबर निवडून येतील. त्याच्यामध्ये एक नंबरमधून सांगा म्हणजे सांगायची तयारी आहे माझी.
तुम्ही असं
असं एखादी उमेदवाराला तुम्ही एखादी अध्यक्षाला विचारा, कसं आहे तुम्हाला उमेदवार कसे पद्धतीने बसवायचे हे सुद्धा कळालं नाही, युती कशी करायची हे सुद्धा कळालं नाही. युतीचे जे घटक पक्ष आहेत, घटक पक्षाचे त्या स्टेजवर ते चेहरे बघा तुम्ही. आता मुस्लिम लीगचा अध्यक्ष एखादी येऊन कधी भाषण केलं नाही, राष्ट्रवादीचा अध्यक्ष कुणी एखादी येऊन भाषण केलं नाही. आता मी असं म्हणत नाही की वंचितवाले मॅनेज असतील, मला त्याच्या पक्षाचं मला काही माहीत नाही, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त समजू शकता. एक दिवस नेता येऊन सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी असं सांगणं म्हणजे हे थोडंसं आम्हाला स्वतःला ते ऐकणाऱ्याने ते लाजावले, ते बघणारे म्हणतात ना, ते बसणाऱ्याने सांगणाऱ्याने, अशी गोष्ट झाली ते.
प्रचार यंत्रणा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. दोनच दिवस प्रचाराला उरले आहे. तुम्ही लोकांसमोर गेलाय, लोकांचा कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
प्रतिसाद लोक सगळे आशीर्वाद द्यायलेत, सोबत आहेत असं म्हणतात. मी आताच एक क्लिप ऐकली त्यांची, त्या क्लिपमध्ये हे सांगतात की फक्त माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत, माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत. आता ती पद्धत राहिली नाही. लोक विचारायले शुद्ध पाणी केव्हा भेटाल, मोठे रस्ते केव्हा होतील, गार्डन केव्हा होईल, क्रीडा संकुलन केव्हा होईल, आज तुम्हाला माहीत आहे. निधी आणायचं म्हणजे ते कसं आणावं लागते, ड्रेनेज लाईन केव्हा होईल, यांच्या लक्षात बी नाही ड्रेनेज लाईन. अहो साहेब, 3-4 लाख रुपयाच्या वरून आमचं रिव्हिजन रुकलेलं आहे. आम्ही त्याचं हे देऊ शकलो नाही. अनेक वेळेस कामाटी हे कचरा करण्यासाठी 4-4 महिने 5-5 महिने पगार होत नाही म्हणून घरी बसतात. ही बकाल अवस्था नगरपालिकेची कोणी केली असेल तर ते आमच्याच पक्षाच्या लोकांनी केली.
हो, पण लोकप्रतिनिधी आमदार म्हणूनही कंधार शहराकडे लक्ष देणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीने त्यांनी ही विकासाच्या कामामध्ये बोलत असतात, पण प्रत्यक्षात विकास नाही असंही बोललं जात आहे.
एक
म्हणजे नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात गेली, परंतु विधानसभा निवडणुकीला इथल्या जनतेने आमदारांनाही भरभरून मत दिलेलं आहे. नगरपालिका ताब्यात नाही म्हणून आमदारांनी शहराचा विकास करू नये असं आहे का?
शिंदे साहेबांनी पुरे रस्ते केलेत ना, आमदारांनीच केले म्हणतो ना.
शिंदे साहेब आणि प्रताप पाटील चिखलीकरांचं त्यावेळेस हार्डवेअर होतं. निवडणूक संपल्याच्या नंतर भाग घेतलेला आहे.
विकासाला त्यांनी कुठं कमी पडलेत का? कंधारला मोठा दवाखाना दिला, 150 खाटाचा का.
ते शिंदे साहेबांनी
आता प्रताप पाटील चिखलीकर हे एक वर्ष कंप्लीट झालं नाही अजून, एक वर्षही पूर्ण झालं नाही. त्या एक वर्षाच्या ह्याच्यामध्ये 10-11 कोटी रुपयाचे निधी आणले. आता काही आचारसंहिता लागू असल्यामुळे ते काय अजून 10-20 कोटी रुपयाची योजना चालू आहे, काही मंजुरी आहेत
निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळा जनतेला सर्वच पक्षाकडून आश्वासन दिलं जात आहे, परंतु ते आश्वासन पूर्ण होत नाही. कंधार शहर हे वाढण्याच्या ऐवजी पुढत आहे. लोहा शहर झपाट्याने पुढे गेलं.
पुढे गेले.
असं असतानाही हा विषय फक्त तुमच्या पुरताच नाही, प्रत्येक राजकीय पुढारी हे निवडणुकीमध्ये जनतेला आश्वासन देतात, परंतु ते आश्वासन पूर्ण होत नाही. तुम्ही येणारा आता ही निवडणूक आहे, ही निवडणूक तुमची, तुम्ही शेवटची निवडणूक आहात म्हणतात. तुम्ही जे आश्वासन दिले आहे ते 5 वर्षामध्ये तुम्ही खरंच करून दाखवणार आहात.
ह्या 5 वर्षामध्ये हेच वाळप्या आपला आहे आणि टीम जे उभा केलेली आहे ते टीम जिद्दीनं काम करणारी आहे, एकोप्याने राहणारी आहे. एक काम म्हणले ते एक काम, आम्ही जनतेला तेच आवाहन केले, एकाचा अध्यक्ष आणि एकाचा हे करू नका, टीम एक सोबत निवडून द्या. आमदाराला मी भाऊ म्हणून गेले, भावासोबत कसे माझे पहिलेचे 2004 1992 पासूनचे संबंध आहेत, 88 पासूनचे संबंध आहेत, कसं घ्यायचं निधी ते मला कळते. मी पक्ष म्हणूनच त्यांच्यापासून वाले झालो होतो. त्यांनी शिवसेनेत गेले, मी गेले नाही. त्यांच्याकडून जे जे काही योजना आणता येईल, ही शेवटची निवडणूक याच्यासाठीच म्हणलो की आजपर्यंत जे आमच्यावर कर्ज चढलंय, विकासाचं कर्ज, कर्ज म्हणजे दुसरं काय विचार चालतो, विकासाचं जे कर्ज आमच्यावर आहे ते उतरायचं 100% प्रयत्न करून 4 वर्षापर्यंत हे कोठा पूर्ण करणार.
जनतेच्या हितासाठी नेमका तुमचा अजेंडा काय आहे?
डेव्हलपमेंट, विकास.
विकास, नेमका विकास कोणता?
व्यापारी संकुलन, शुद्ध पाणी, पूर्ण शहराला एक कमीत कमी एक दिवस आड, रोज पाहिजे तो कमीत कमी एक दिवस आड पाणी भेटलं पाहिजे, फिल्टरचं पाणी भेटलं पाहिजे. जागोजागी 5 रुपयाला बॉटल याची द्यायची, फिल्टर पाण्याची द्यायची, ती योजना आमच्या एक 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 प्रभागामध्ये एक एक करावं अशी आमची ग्रामीण भागामध्ये जशी योजना चालू आहे ती योजना लागू करावं अशी इच्छा आहे आमची. शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे, आरोग्याला, नागरिकांच्या आरोग्याला धोका होऊ नये ह्याची काळजी घेतली पाहिजे. हे करून एक स्वप्न आमचं असं आहे की BPL धारकाला नळाची पट्टी लागू नये, नळपट्टी लागू नये. याचा आमिष दाखवण्यासारखं होईल म्हणून आम्ही ते याच्यावर दिली नाही. BPL धारकांनी माजी सैनिक, सैनिक जे देशाची सेवा करतात त्याला फुकट पाणी भेटलं पाहिजे, हेही त्याच्यामध्ये आहे. चारी बाजूनं हायवेला हायवे जोडले पाहिजे, हे आमचं ध्येय आहे. दवाखाना चांगल्या पद्धतीनं आलो, आमदार साहेबाच्या माध्यमातून दवाखान्यातला स्टाफ पूर्ण भरण्यात आला. ते दिवशी आमचा एकही पेशंट इथून नांदेडला किंवा कुठं रेफर होऊ नये अशी सेवा भेटावी, हे सर्व नगरसेवकाची अध्यक्षाची इच्छा आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहे तुम्ही या माध्यमातून?
मतदारांना हेच आवाहन करणार की आमच्या पॅनलचे अध्यक्षाचे उमेदवार स्वप्नील पाटील लुंगारे आणि सर्व 1 पासून ते 10पर्यंतचे नगरसेवक सर्वांना एकमताने निवडून द्या. 4 वर्ष आम्ही तुमचे बांधील आहोत. हे 2 दिवस तुम्ही आम्हाला साथ द्या, 5 वर्ष आम्ही तुमचे बांधील आहोत. आमिषाला बळी पडू नका. तुम्हाला माहीत आहे की आमदारचं नाव आहे, पण तो कोण काय करायला तुम्हाला माहिती आहे. <clears throat> 1825 दिवस होतात 5 वर्षाचे. आज जर तुम्ही 2-4 हजार रुपयाला बघून जर कुठं जात असाल तर त्या गोष्टीपासून दूर राहा. 2 रुपये 5 रुपये पडत नाहीत. जनतेला हे आवाहन करतो की विकास हे 5 वर्षामध्ये बघा. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, नळगे साहेबांनी ते आमच्या छोटी गल्लीमध्ये सभा घेऊन सांगितलं, मी जर व्यापारी संकुलन उभारलो नाही तो दुसऱ्या 5 वर्षाच्या नंतर निवडणुकीला समोर येणार नाही. कसं विसरून जातात ते? काहीच झालं नाही.
नाही, व्यापारी संकुलन समजा आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये समजा पूर्ण उभारीस आला तर व्यापाऱ्यांच्या हितासाठी आपला एजेंडा काय असणार आहे? एजेंडा म्हणजे तो व्यापारी संकुलन बीओटी तत्वावर असणार आहे की नगरपालिका काय असणार आहे तुम्हाला?
नाही, आमचा व्यापारी कमीत कमी दुकान पैसे देऊन कमीत कमी दरामध्ये. आता आपण बघितले, हे परवाचे जे बांधलेले आहेत त्याचं लिलाव झाला, त्याच्यामध्ये कोणती पद्धत झाली? 25 लाख, 30 लाख, 22 लाख हे आमचा व्यापारी देऊ शकत नाही. आमची व्यापारपात छोटी झाली. त्या व्यापाऱ्याला कमीत कमी दरामध्ये 5 ते 7 लाख रुपये दरामध्ये एवढी दुकान भेटायला पाहिजे आणि त्या दुकानामध्ये मोठे मोठे प्रत्येक सेक्टर में, हर एक गाले में एक दो एक दो शोरूम रहना, बड़े बड़े दुकान, और ये दुकान छोटे हो गए. हमारा इरादा ऐसा है की 13 बाय 20 की 25 की दुकान होणार आणि त्या दुकानदाराला 7-8 लाख रुपयाच्या वरी पैसे द्यायची गरज पडू नये. मग ते कोणता माध्यम करता येईल ते अध्यक्ष, आमदार साहेब, आम्ही बस सगळे बसून ठरवू आणि सोप्या ज्या मार्गाने होईल तो मार्ग अवलंबू.